Hello, check. Hello, check. Hello. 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 Hello, check. Hello. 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 Hello, check. Hello.
बोला, मागे पुढे वेगळा मागला लोक ते पाहू देत.
कोणी वाले आहे का नाही?
आहे ना वाली.
कुठे आहेत?
ते घरी.
मग आता त्यांना घरी बोलवायला जावं लागेल.
हो हो, ते आज थोडा उशिरा येणार आहे.
का बरं?
आज त्यांचा लग्नाचा वाढदिवस.
त्यांच्या लग्नाचा वाढदिवस, पण आम्ही पोटा कसे भरायचे?
हा, आज त्यांचा लग्नाचा 20वा वाढदिवस आहे ना, त्याच्यामुळे ते तुम्हाला थोडा वेळ द्यावा लागेल.
अरे पण आम्ही गावात आले म्हणजे पाटलाची परवानगी घ्यावी लागते.
हो हो, आहेत ना, आता घ्यायला जावं लागेल.
पाटील कुठे आहेत? त्यांना घ्यायला जावं.
हो, वाजा.
बर ठीक.
हॅलो.
पाटील,
हा गवळी दादा, नमस्कार.
आम्ही तुमच्या गावात पोट भरण्यासाठी आलो.
बर.
आम्ही आमचं राज्य सोडून पोटा पाण्यासाठी आमच्याकडे दुष्काळ पडला म्हणून तुमच्याकडे येतो. तुम्हाला घरी यावं लागतं. अहो गाव तुमचं आहे,
मग आम्ही काय असं गावात पुढे चौकात बसत राहू का?
तसं नाही हो, पण बाहेरून कोण आलं कोण गेलं याची चौकशी पाटील आहात तुम्ही.
आम्हाला काही मानपान आहे का नाही? अहो पाटील आहात, मग माझे आहेत ना माणसं, देतील मला सांगायला. तुम्ही कोण मला सांगणार आहे?
त्यांनी असं सांगितलं त्यांना घ्यायला जावं लागतं, वाड्यावर यावं लागलं.
अहो वाड्यावर या, मग मानपान आहे काही निरोप पाठवला तरच येणार आहेत ना आम्ही.
कमाल आहे हो. आणि बाहेरचे लोक पोट मग उपाशी मरून जायचं का लोकांनी?
कमाले म्हणजे काय? अहो उपाशी तुम्ही वाड्यावर या ना, पोटभर जेवा देतो तुम्हाला मी.
बरं आता आम्ही कसं करायचं? आम्हाला इथं व्यवसाय करायचा आहे.
काय तुम्हाला?
आम्ही 4-6 महिना कुठल्या तरी गावात राहतो, तर तुमच्या गावात आलो, आम्हाला आमचा दुधाचा व्यवसाय करायचा आहे.
बर
दूध घ्यायचं, दुधापासून दही, दहीपासून ताक, लोणी, तूप असा आमचा व्यवसाय. तो आम्ही कुठं करायचा? आम्हाला ठिकाण द्या, राहायला जागा द्या, 4-6 महिने आम्ही तुमच्या गावात राहू.
बर, माझे माणसं आहेत त्यांना मी सांगतो की तुम्हाला जागा देतील आणि तुम्ही धंदाच करा बरं का, फक्त काही उद्योग करू नका दुसरे.
नाही बाकीचं काही नाही हो, आम्ही पोटासाठी आलो आणि पोट पाणी भरण्यासाठी आम्ही करतो.
हा, आणि पैसे कमवा थोडेसे, नाही तर तू खात राहशील दही दूध आणि ही गवळीत पाहिजे राहिली काय तब्येत तिची?
नाही आम्ही
हा,
पाटील तुम्ही माझ्याकडे बघा,
अहो आता तिकडून उभी करायची ना मग तिला, माझ्याकडे कशाला उभं करतो मग?
आती होय आती होय.
तसं काही माझी नजर नाहीये, तू अशी काही पण शंका नको घेऊ.
नाही तुम्ही म्हणता का नाही गवळीन बा?
नाही गवळीत झालं मग तू खाता पिता चांगला तब्येत धरली, तिची आहे का तब्येत काही?
नाही मी गावेगाव जाईल, मी याच नकराशे प्रत्येक.
खाऊ घाल तिला. अरे त्या गावाला बुवा गेलो मी लोणेरला, तिथं मला काही तब्येत माझी सुधारली बाबा, पण गवळीची सुधारली नाही.
हा तिथला पाटील फार चांगला होता बा, गवळण मागत होता.
अहो गवळण मी कशाला मागणार आहे? गवळण तुम्हालाच राहू दा, गवळण नको मला, पण तिला खाऊ पिऊ का थोडस.
मग आमच्या व्यवसायाचं काय करायचं?
व्यवसायाचं होईल ना, तुम्हाला देतो जागा देतो.
नाही 4 दिवसापासून आलो, तुमच्या गावात अशी काही खोड आहे का?
काय कोणी?
अहो आम्ही 3 दिवस झाले, 4 दिवस झाले इथं आलो, आमचा व्यवसाय होत नाही, व्यवसायाला अडचणी येत आहे, त्याच्यासाठी तुमच्याजवळ
अहो ते 3 दिवस आधी गावात फिरून राहिले रिकाम ते.
तुमचे जोडदार सांगत होते पाटील गावाला गेले, म्हणजे लग्नाचा वाढदिवस बनवायला ते कुठं मनोलीला गेले.
मग आम्हाला काही संसार आहे का नाही? आम्ही काय मग मग तुम्ही परत आणखी म्हणता आमच्या गवळणी येऊन नजर ठेवता.
नाही नाही नाही
माझा पण संसार आहे, माझी पण चांगली बायको आहे.
नाही नाही पाटील की कराय
तुझ्या जवळ चांगली बायको असं वाटतं का तुला?
दुनिया सांगते पाटील की उठीन बोकांडे पटी, मग तुम्ही गिदी जवळ
नाही, मनी नाही पटणार काही तशी. तू फक्त पोटभर, तुझ्या बाकी चापू नको तू.
गिदी जवळ जाऊ विचार कर.
नाही घ्यायचे काही बसणार नाही, तू चापू पोटभर फक्त तू बाकी नाही.
बर आई काय करा?
अहो दादा जाऊ द्या ना, पाटील कशाला ते तुम्हाला माहित आहे ना.
नाही पाटील
नाही नाही, याला गावातून काढतो मी बरोबर पोटभराचा होता पहिला.
नाही 12 गावा बोलणार आम्ही, आमले सरा पाटला देऊ ना.
हा मग आमच्या माहिती भाऊ आई.
आमने जी अडचणी ना त्याला सांगा
बरं बरं, सांगा सांगा काय अडचण आहे तुमची?
काय अडचण, म्हणजे धंदा पाणी चांगला होईल
धंदा पाण्यात जागा देतो ना तुला, मग तू जास्त उच्यापती करतोय.
सांगा सांगा.
जागा तुला आहे, देवी चौक आहे आमचा, देवी चौकामध्ये जायचं, तिथं आमची भवाड्याची फार जुनी परंपरा आहे.
हा
भवाड्याला आमचं म्हणजे शिवलाल दादा, इथं नामदेव कुंभार, या असे जुने माणसं, लक्ष्मण दादा, शंकर सिंग ये नंतरच्या जुन्या काळात चंदू काका, मग आता आहे आमच्या गावामध्ये रतिलाल परदेशी, रमेश अण्णा, हे लोक करू राहिले भवाडा. त्यामुळे तू बाकीचं काही चापरू नको, धंदा कर ते देवी चौकात.
रतीलाल बरा आहे का?
हा बरं आहे, चांगला आहे, बरं आहे.
आता त्याला घ्यावा जावं लागेल.
हा मग त्याला घ्यावा जावं लागेल ना.
तुझ्या प्रथा वेगळीच आहे.
हा? प्रथा वेगळी का माझ्या गावात नाही, तू कशाला चापतो जास्त?
याच्यातच आमची गवळण जामून जाईल. याला घेऊन या, त्याला
नाही नाही, गवळण चांगली तू जाम केलेली आधी, मागावा नको नाव ठेवू. हॅलो हॅलो,
हो रमेश अण्णा, इकडं पोरीला कोणी चिपली घेते कोणत्या पोराला?
कोणाला?
आमच्या पोरीला. कोण आहे रे?
ए, खाल बसा, खाल बसा. रतीलाल का खाल बसा.
मागे वा, स्टेज पासून मागे वा थोडं.
बंद करा, बंद करा. आमचं.
लोणंद गाव का?
हो.
बर, मी काय म्हणतो, तुम्ही गावचं पाटील आहेत का?
हा, पाटील आहे. काय काम आहे तुझं?
बर, अहो लई रंजी झालो या बाईक, आमच्या बायकोची दिवस भरले या.
दिवस भरले का? ही कोण आहे तुझी?
हो, अहो ही बायको आहे ना माझी.
तुझी बायको आहे का? अरे मग तू काही म्हणी गावड्याचा नाही, तू हे उद्योग करतो का?
हो, अहो दुसरी बायको आहे. हे बघा, पहिल्या बायकोची ही पोरगी, हा, आणि दुसऱ्या बायकोची ही.
पहिल्या बायकोची. हा,
आता काय कर, होय नाही, आम्ही
ही दुसरी बायको केली का? अरे काही वाटलं पाहिजे. पार आहे पिकला ना पार जसं तरी उद्योग पण नाही का?
लाज सोडली आम्ही.
सोडली का?
हो,
बर बर. काय तुला काय अडचण आहे?
आम्हाला फक्त डॉक्टर पाहिजे. हो हो,
डॉक्टर आहेत ना माझ्या गावात भरपूर डॉक्टर आहे.
कोणते डॉक्टर?
शिक्षण भरपूर झाले, HIV झाले, शिक्षण शिक्षण आहे त्यांचं ते.
ते
आणखी अशा डिग्री आहे ना, त्याला माहित नाही डिग्री आहे. बोलू का डॉक्टरला?
कायला कोणी पाटील केलं बा यांना?
पाटील आहे, पाटील. मी माझ्या गावाचा पाटील आहे. गावात तू पाय किती उद्योग केलेले तुझे.
हा, त्याच्यामुळंच तर. हा, नाही, माझे उद्योग सगळ्यांना माहिती आहे.
आहे का तुझे काही उद्योग आहे?
मग डॉक्टर पाहिजे हो,
डॉक्टर बोलू का तुला? हो, डॉक्टरला बोलून घ्या आपल्या गावात. चला डॉक्टर
डॉक्टर घ्या जाऊ.
एकटाच आहे ना, हिला कुठं त्रास करतो आणखी?
बरं बरं, जातो जातो, नाही जातो ना, जातो ना.
हा चालेल.
200 वर पाणी लागून राहिले.
हा ना, उद्योग करायला काय रे ना डॉक्टर. पेशंट इकडे तिकडे कुठे उद्योग करायला चालले तुम्ही? ए पेशंट, ए काय? अरे अरे आंधळा का काय पेशंट आहे काय?
ए नितीन, झाले, तुझे दिवस भरले.
बरं, ऑपरेशन. तू इकडे होय ना, तू काय असिस्टंट?
झोपा वाट कशी, झोपा झोपा वाट कशी पेशंटला.
अरे डॉक्टर, डॉक्टर, पेशंट इकडे तिरपा काय पाहतो?
हे कोण आहे हा?
हे पेशंटाच्या इकडे कुठं पाहू राहिला?
मग त्यांना दाखवतो ना मी.
अरे अरे तरी याच्याकडे हे पेशंट इकडे. अरे आंधळाचे का तू अजून बी?
हे झोपा, हे
अरे ए ही चाबरी बायको पाहिजे तुझी?
झोपा पेशंटवर झोपा. खाली बसा.
ओ my.
हा, तवा बरं सुचलं नाही ना ते ओ my. हो, हा? हा, तवा बरा उद्योग तुमचा नाही.
तुम्ही शांत बसा थोडासा. बाजूला, केप्ट साइड, केप्ट साइड. चला बाजूला व्हा, चला बाजूला व्हा. थोडी शांत बसा. फ्रान्स, अमेरिका, हजार असे पेशंट मी केले.
आम्ही सकाळी येऊच का?
नाही. असिस्टंट, टेप दाखव.
हो, तुम्ही पहा, माझ्या गावाचे डॉक्टर एक नंबर डॉक्टर आहे. पहा, माप घेऊन तो काम करत.
हळू हळू डॉक्टर, हळू.
डॉक्टर, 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 थांबा रे, हे काय करणार आहे?
थांबा, काही करू नका तुम्ही. आमचा अभ्यास झालेला आहे, अभ्यास झालेला आहे. LLL 1 bank 3 2 3 3. फार मोठे बाप आहे. मी लंडन, इंग्लंड, फ्रान्स, अमेरिका सर्व ठिकाणी असे ऑपरेशन करतो.
तुला सांगितलं होतं ना, माझ्या गावाचे डॉक्टर कसे. डॉक्टर, डॉक्टर, हे डिलिव्हरी पेशंट आहे बरं का.
दाखवा. डिलिव्हरीच करतो.
हा, पीएम नाही करत आहे, पीएम नाही आहे, पीओ डॉक्टर.
शांत बसा, शांत बसा तुम्ही. पहिले इंजेक्शन द्यावा लागेल डॉक्टर.
हे कशाचं इंजेक्शन आहे?
एक अँटी पॉइंट इंजेक्शन आहे.
अँटी.
अँटी पॉइंट इंजेक्शन
औषध आहे का बाटलीमध्ये?
आहे बाबू.
ए, तू शांत बस रे, शांत बस.
बाबा.
ओ my, अरे देवा.
शांत बसा, शांत बसा.
एक दिवस
थांबा 2 मिनिट.
अरे डॉक्टर,
खाली बसा.
डॉक्टर.
दुसरी बायको कशी तरी वेळ आली मला.
अहो बघा तुम्ही ऑपरेशन सक्सेसफुल करतो मी. सक्सेसफुल,
तुमच्या वायला काही होणार नाही, तुम्ही शांत बसा.
सक्सेसफुल ऑपरेशन. बघा कसा मुलगा आतून बाहेर काढतो, कसा बघा तुम्ही. शांत बसा.
ए अरे डॉक्टर, गावाची इज्जत जाईल बरं का.
डॉक्टर साहेब, करा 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 करा, चला खाल.
हॅलो डॉक्टर, हळू बरं का, हळू. पहिलीच वेळ आहे, पहिलीच वेळ.
ओ बाई, ओ बाई, ओ. अरे आपली काय गावाला सत्यानाश झाला. ओ बाई, ओ बाई, ए ओ बाय.
काय
बाबा आपल्या बाई बाबू
शांत बसा.
अरे बाबू
शांत बसा, शांत बसा.
हा वा, किती शांत बसा ना. ए बाई,
अरे आहे जिद्दी जिद्दी.
का?
काय नाही केली तुला काय करायचं?
ए डॉक्टर, ऑपरेशन करा नाही, दुसरं काही करा नाही.
अय, शांत बस रे.
ए डॉक्टर,
काय केव्हा उद्योग करायला सुद्धा आता काय वारवार मारतो रे?
ए अरे काय राहिलेलं नाही.
थांबा.
इधर चालू आहे.
सीजर है, सीजर, सीजर है, हे सीजर उत्कृष्ट सीजर आहे.
हा? ओ बाई, ओ ओ बाय, ए
बघा.
शांत झाला का? शांत. हा हा, मुलगी आहे का मुलगा आहे डॉक्टर? बाबा मुलगा झाला, मुलगा.
ए, ओ डॉक्टर, दूध पाजायचं का बाळाला? ए पाजून दे ग, पाजून दे. नाही तू नाही रे, हे आहे ना तुझी बायको, तिला सांग ना. अरे काय तू वय झालं पण सोय नाही आली तुला अजून. हं? पाजून दे, पाजून दे, पाजून दे. ए अरे वारा लागला काही, बायकोची काळजी घे ना. हा गौऱ्या, तुला गौऱ्या कोणता? गौऱ्या, गौऱ्या, हा गौऱ्या, गौऱ्या आमच्याकडे गौऱ्या चालते काय निसर्गाकडे गेला का तिकडे गौऱ्या चालतं आमच्याकडे.
डॉक्टर, अजून इंजेक्शन द्यावं लागेल, इंजेक्शन.
हो डॉक्टर, काय झालं बघा ना.
आता हे आमचं हे पेशंट माझ्या हातात नाही आता. आता हे तुमच्या पद्धतीने तुम्हाला काय करायचंय, मी ऑपरेशन करून मुलगा दिला तुम्हाला. आता तुमच्या पद्धतीने तुम्हाला काय बाहेरचं भीतरचं असेल तर तुम्हाला काय करायचंय ते बघा बुवा.
म्हणजे बाहेर असेल तर रक्त बघावं लागेल.
तुम्हाला ते करायचंय तर तुम्ही करा. हो,
नाही डॉक्टर, असं नका करू, आपल्या गावाची इज्जत नाही. पेशंट क्लिअर करा तुम्ही अजून, असं नाही.
पेशंट माझ्याकडून होणार नाही आता. मी मुलगा तुमचा सक्सेसफुल केला.
हो, पेशंट बेशुद्ध झालेले आहे. आपल्या गावापासून बाहेर कुठे जायला जागा नाही, नदीला पाणी असतं.
नाही नाही, आता तुम्ही काय म्हणतात, त्याला देवाची कृपा असेल, भगवंताची कृपा असेल तर ही बाई दुरुस्त होईल.
असं नका करू डॉक्टर, तुम्हाला विनंती करतो.
हा बाबा, भक्तांना घेऊन या, बाहेरचे पाहून घ्या. ते आमची जबाबदारी नाही. तुमचं काय आहे, काय बाहेरचं आहे का काय ते पाहून घ्या, भक्ताला घेऊन या. हा डॉक्टर, चेक करून पहा जरा, दम लागल्यासारखं झालेलं पेशंटला, चेक करा.
भाऊ काय ना भाऊ काय कशा पाहिला ना तुला भाऊ हे आहे.
धार धार चाकू होता.
अरे तू तरी असं काय
अहो, धार धार चाकू
बाबा
इकडे 4-5 आहे, इकडे 5-6 आहे, त्यांना बोलवावं लागेल.
हो, म्हणजे येता महाराजांना बोलावं लागेल असं तुमचं म्हणणं आहे. हा, सगळ्यांनी का आपल्याला?
बोलावं लागेल.
हो.
बोलवा.
इकडे पुढे अरे.
बोल महाराज की जय. बोल महाराज की जय. बोल महाराज की जय. बोल महाराज की जय.